खाजगी रुग्णालयाचे अवाजवी देयक, रुग्णांची आर्थिक लूट, खाजगी हॉस्पिटलकडून रुग्णांची आर्थिक लूट. वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा.
वंचित बहुजन आघाडी व भारतीय बौद्ध महासभा यांच्या वतीने माननीय जिल्हाधिकारी महोदयांना रुग्णालय जे बुलढाणा शहरातील जे खाजगी रुग्णालय आहेत ज्या ठिकाणी अवाजवी देयकाचा विषय या ठिकाणी पुढे आलेला आहे, त्याचबरोबर मनमानी कारभाराचा या ठिकाणी विषय पुढे आलेला आहे. या आशयाची दखल घेत या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं आज आम्ही माननीय जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सादर करणार आहे, ज्यामध्ये प्रमुख सात मागण्या आम्ही अंतर्भूत केलेल्या आहे आणि ज्यामध्ये एक इशारा सुद्धा आम्ही या ठिकाणी दिलेला आहे की तीस दिवसाच्या आत जर आपण या ठिकाणी निवेदन दिलेल्या तारखेपासून जर या आंदोलनाची निवेदनाची आपण जर दखल घेतली नाही तर या ठिकाणी रुग्णांच्या वतीनं, नातेवाईकांच्या वतीनं, वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं, समस्त संवेदनशील मानवजातील मानवजातीतील लोकांच्या वतीनं या ठिकाणी आम्ही बुलढाणा शहरातील जी हॉस्पिटल या ठिकाणी लूट करत आहे अशा हॉस्पिटलांना या ठिकाणी साथ देण्याकरता, चोप देण्याकरता, त्यांना अंकुश लावण्याकरता या ठिकाणी आम्ही पुढची भूमिका घेणार आहे. म्हणून या ठिकाणी या सर्वांच्या वतीनं आम्ही या ठिकाणी आपल्याला एक इशारा देऊ इच्छितो की जर निवेदन दिलेल्या तारखेपासून तीस दिवसाच्या आत जर ही मागणी या मागणीची पूर्तता जर झाली नाही, माननीय जिल्हाधिकारी महोदयांनी याच्यावर जर अंकुश बसवलेलं नाही, या ठिकाणी मेडिकलच्या माध्यमातून होणारी जी लूट आहे याच्यावर सुद्धा या ठिकाणी संनियंत्रण समिती निर्माण करून त्यांच्यावर अंकुश बसला पाहिजे, ही सुद्धा या ठिकाणी प्रमुख मागणी आमची आहे. म्हणून शासनाच्या ज्या काही योजना आहेत ज्या योजनेच्या नावावर या ठिकाणी सर्रासपणे लूट चालू आहे ती सुद्धा या ठिकाणी थांबवण्यात यावी. असं जर नाही झाल्यास तर या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं जो इशारा आम्ही आज रोजी आज देणार आहे माननीय जिल्हाधिकारी महोदयांना की सगळ्यांच्या वतीनं येत्या तीस दिवसाच्या आत आम्ही जी इथले नामांकित हॉस्पिटल आहेत त्या हॉस्पिटलवर आम्ही खऱ्या अर्थानं लोकांना न्याय देण्याच्या अनुषंगानं मग त्या ठिकाणी कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न जर निर्माण झाला तर याला सर्वस्वी प्रशासन जबाबदार राहायला राहणार आहे. या ठिकाणी ज्या पद्धतीनं उपचार करताना एखाद्या वेळेस कळत न कळत ज्यावेळेस एखाद्या डॉक्टरच्या हातून एखाद्या व्यक्तीचा जर मृत मृत्यू जर झाला तर त्या ठिकाणी नातेवाईकांच्या भावना किंवा उद्रेक ज्या ते पुढे येत होते त्या संदर्भात महाराष्ट्र सरकारनं डॉक्टरांच्या सुरक्षेकरता कायदे निर्माण केलेले आहे. मग या ठिकाणी होणारी जी लूट आहे जी सर्रासपणे चालू आहे याच्यावर का कोणी लक्ष द्यायला जाणार नाही, म्हणून या ठिकाणी हा इशारा आम्ही दिलेला आहे की या ठिकाणी लवकरच जरी मागणी पूर्ण झाली नाही तर इथल्या शहरातल्या जी काही हॉस्पिटल आहे जी सुसज्ज आहेत, ज्यांनी करोड रुपयाचे प्लॉट घेऊन करोड रुपयांचं बांधकाम केलेलं आहे, अशी सगळी हॉस्पिटल आम्ही या ठिकाणी उद्ध्वस्त केल्याशिवाय राहणार नाही. ही आजच्या प्रसंगी आमची वंचित बहुजन आघाडी व भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने मागणी आहे.